नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. देशात धर्मांतराचं रॅकेट चालवणाऱ्या Changur Babaबाबत बराच तपशील आतापर्यंत बाहेर आलेला आहे. हे भारतातील धर्मांतराशी संबंधित असलेलं प्रकरण आहे, परंतु याला निश्चितपणे आंतरराष्ट्रीय कंगोरेसुद्धा आहेत. आखाताशी संबंध आहे, नेपाळ आणि पाकिस्तानशी सुद्धा या सगळ्या प्रकरणाचं अत्यंत तगडं असं कनेक्शन आहे. एका बाजूला छांगूर बाबाच्या भानगडींबद्दल बरीचशी माहिती बाहेर येते आणि दुसऱ्या बाजूला नेपाळमध्ये एक जबरदस्त गौप्यस्फोट झालेला आहे. हा गौप्यस्फोट सुद्धा नेपाळ सरकारने केलेला आहे. नेपाळ सरकारचं असं म्हणणं आहे की पाकिस्तानातील दहशतवादी संघटना भारतात घातपात करण्यासाठी, भारतावर एखादा दहशतवादी हल्ला घडवण्यासाठी नेपाळच्या भूमीचा वापर करू शकतात. जेव्हा मी या दोन्ही बातम्या ऐकल्या तेव्हा या बातम्यांबाबत माझ्या मनामध्ये एक प्रश्न आला, या दोन्ही प्रकरणाचा आपसात काही संबंध आहे का? या छांगूरने त्याच्या कारवायांचं केंद्र म्हणून उत्तर प्रदेशची निवड केली, तिथे आपल्या कामाचा पसारा वाढवला, परंतु आता त्याचं महाराष्ट्र कनेक्शनसुद्धा उघड होत आहे आणि ते स्वाभाविकसुद्धा आहे, कारण याच्या कारवायाची सुरुवात मुंबईतील Haji Ali दर्ग्यापासून झाली. मुंबई पुण्यामध्ये त्याने मालमत्ता विकत घेतलेल्या आहेत, इथे त्याची माणसं आहेत. ईडीने काल देशभरामध्ये ज्या बारा ठिकाणी धाडी घातल्या त्यापैकी दोन धाडी मुंबईत आहेत, माहीम आणि वांद्र्यामध्ये. आता या छांगूरने महाराष्ट्रात नेमके काय काय दिवे लावले याची माहितीसुद्धा काही काळात उघड होईल आणि या माहितीची आपल्या सगळ्यांनाच प्रतीक्षा आहे. मी म्हटल्याप्रमाणे उत्तर प्रदेशमध्ये बलरामपूरमध्ये धर्मांतराचं रॅकेट चालवणारा हा जो छांगूर आहे त्याचं नेपाळ कनेक्शन खूप तगडं आहे. जवळजवळ चाळीस देशातून त्याला पाचशे कोटी रुपये मिळाले आणि त्यापैकी तीनशे कोटी रुपये यांनी नेपाळच्या मार्गाने भारतामध्ये वळवले आणि त्यासाठी नेपाळमधल्या जवळजवळ शंभर बँक खात्यांचा वापर करण्यात आलेला आहे. याच्या टोळीचे जे चार सदस्य आहेत त्या चार सदस्यांनी नेपाळमध्ये जाऊन पासपोर्ट बनवला. परदेश दौऱ्यासाठी याच पासपोर्टचा वापर व्हायचा. याच्यात दोन गोष्टी आहेत त्या स्पष्टपणे सांगतायत की नेपाळमध्ये याचं खूप मोठं टोळकं आहे, याचं खूप मोठं जाळं आहे आणि त्या जाळ्याचा वापर करून तो भारतातसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये काहीतरी घडवण्याच्या तयारीत होता. भारत नेपाळ सीमेवर या छांगूरच्या बऱ्याचशा कारवाया सुरू होत्या. भारत नेपाळ सीमेवर या माणसाचं अत्यंत बारीक लक्ष होतं. इथे जाळं विणण्याचा तो प्रयत्न करत होता आणि या कारवाया करत असताना त्यांनी नेपाळमध्ये अनेकदा भेटी दिल्या. काठमांडू, नवलपरासी, रुपनदेही, बांके आणि दांग या ठिकाणी तो वारंवार येत जात होता. नेपाळ आणि भारतच्या सीमेवर जवळजवळ सेहेचाळीस केंद्र धर्मांतरासाठी उघडण्याचे तो प्रयत्न करत होता. या ज्या दोन तीन गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्याचा अर्थ लक्षात घ्या. जर नेपाळमध्ये त्याने शंभर बँक खाती उघडली असतील तर ही शंभर बँक खाती उघडण्यासाठी त्याला किमान शंभर लोकांची गरज लागली असणार. नेपाळमधून त्याने जर चार पासपोर्ट तयार केले असतील याचा अर्थ सरकार दरबारीसुद्धा त्याचा चंचू प्रवेश झाला होता, काही अधिकारी त्याला लागू झाले होते. आणि भारत नेपाळच्या सीमेवर जर तो सेहेचाळीस धर्मांतराचे केंद्र सुरू करतो तर एका केंद्राला चार साधं सोपं गणित आहे, एका केंद्राला आपण चार पकडू, याचा अर्थ तिथे सुद्धा त्याच्याकडे दीडशे ते दोनशे माणसांची फौज होती. मोठं जाळं असल्याशिवाय हे शक्य नाही आहे, हे त्याला करताच आलं नसतं. हा जो छांगूर होता तो धर्मांतराचं काम करत होता आणि त्याच्यासाठी त्याला माणसं हवी होती. आता ही माणसं त्याने स्वतः तयार केली, हे जाळं त्याने स्वतः तयार केलं की नेपाळमध्ये बऱ्याच वर्षापासून जे I S I आणि दाऊद इब्राहिमचं जाळं अस्तित्वात आहे त्या जाळ्याचा याने वापर केला. दुसरी शक्यता जास्त आहे, कारण धर्मांतराच्या प्रकरणामध्ये गुंतलेली लोकं माणसांचं जाळं निर्माण नाही करू शकत, कारण ती एक वेगळी क्षमता आहे. माणसांचं जाळं निर्माण करणारी जी माणसं असतात ती वेगळ्या प्रकारची असतात. आता हे छांगूरचं प्रकरण आहे आणि दुसऱ्या बाजूला नेपाळच्या सरकारने जो काही गौप्यस्फोट केलेला आहे की नेपाळच्या भूमीचा वापर करून लष्कर ए तोयबा किंवा जैश ए मोहम्मद सारख्या संघटना भारतावर हल्ला करू शकतील, या दोन्ही प्रकरणांचा निश्चित काहीतरी संबंध आहे असं दिसतंय. परंतु जर संबंध असला तर तो नेमका काय? छांगूरच्या निमित्ताने उत्तर प्रदेशमध्ये जे धर्मांतराचं रॅकेट उघड झालेलं आहे, असं घाऊक धर्मांतर करण्याचे प्रयत्न उत्तर प्रदेशमध्ये नवे नाही आहेत. याच्यापूर्वी सुद्धा ते अनेकदा झालेले आहेत, अनेकदा घाऊक प्रमाणात झालेले आहेत आणि त्याच्यासाठी विदेशातून मोठ्या प्रमाणात पैसासुद्धा आलेला आहे. कारण पैसा फेकल्याशिवाय अशा प्रकारची धर्मांतरं होऊ शकत नाहीत. धर्मांतरासाठी पैसा हे अत्यावश्यक असं इंधन आहे. दोन हजार एकवीसमध्ये उत्तर प्रदेश ए टी एसने उमर गौतम नावाच्या एका मौलानाला अटक केली होती. हा उमर गौतम धर्मांतरित हिंदू होता, म्हणजे जन्माने हिंदू आणि नंतर त्याने इस्लाम स्वीकारला. उत्तर प्रदेशमध्ये त्याने धर्मांतराचं एक खूप मोठं रॅकेट सुरू केलं आणि या रॅकेटच्या माध्यमातून जवळजवळ हजार लोकांचं धर्मांतर केलं. देशामध्ये शरिया लागू करणं हे त्याचं उद्दिष्ट होतं आणि त्याच्यासाठी उत्तर प्रदेशची डेमोग्राफी म्हणजे जनसंख्येचं गणित बदलण्याचा प्रयत्न हा उमर गौतम करत होता. दोन हजार एकवीसमध्ये त्याला अटक झाली, त्याला कोर्टाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली, परंतु त्याच्यानंतर हे उत्तर प्रदेशमध्ये धर्मांतराचं जे प्रकरण होतं ते बंद पडलं का? तर अजिबात नाही. उमरला अटक झाल्यानंतर उत्तर प्रदेशातलं घाऊक धर्मांतर बंद झालं नाही, कारण तोपर्यंत छांगूर मैदानात उतरला होता. दोन हजार एकवीसमध्ये उमरला अटक झाली, दोन हजार पंचवीसमध्ये छांगूरला अटक झाली. अटक होण्याच्या पूर्वी किमान चार वर्ष तरी हा कार्यरत असला पाहिजे. म्हणजे उमरचा तंबू ए टी एसने उखडल्यानंतर हा छांगूर कामाला लागला, इथे मोठ्या प्रमाणामध्ये धर्मांतर करायला लागला. आता हा छांगूर बाजूला झाल्यानंतर, त्याला अटक झाल्यानंतर उत्तर प्रदेशमधलं धर्मांतर बंद होईल का? शक्यता खूपच कमी आहे, कारण उमर असो किंवा छांगूर असो यांचा जो रिंग मास्टर आहे तो वेगळा आहे. हा रिंग मास्टर माणसं उभी करतो, त्यांना पैसा पुरवतो, त्यांना मनुष्यबळ पुरवतो आणि उत्तर प्रदेशचं जनसंख्येचं जे गणित आहे किंबहुना देशाचं जनसंख्येचं जे गणित आहे ते प्रदीर्घ काळामध्ये बदलण्याचा यांचा प्रयत्न आहे. I S I आणि दाऊद इब्राहिमचं जाळं नेपाळमध्ये फार जुनं आहे आणि याच जाळ्याचा वापर करून एकोणीसशे नव्याण्णवमध्ये दहशतवाद्यांनी एअर इंडियाच्या I C eight one four या विमानाचं अपहरण केलं होतं आणि त्याच्या मोबदल्यामध्ये काही दहशतवाद्यांची सुटका करून घेतली होती.
हे अस्तित्वात असलेलं जाळं अधिक मजबूत करण्याचा प्रयत्न I S आयच्या माध्यमातून सुरू आहे. लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मद या संघटना नेपाळच्या भूमीचा वापर करून भारतामध्ये घातपात करणार आहेत. आता घातपात करण्यासाठी त्यांना भारत आणि नेपाळच्या सीमेमधून आतमध्ये शिरावं लागेल, म्हणजे भारतात शिरकाव करावा लागेल. आणि जर या सीमेवरून त्यांना शिरकाव करायचा असेल तर इथे त्यांचे मदतगार असणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणूनच या छांगूर बाबाने भारत आणि नेपाळच्या सीमेवर काही गावांची निवड केली आणि तिथे सेहेचाळीस केंद्र उभारून इथे मोठ्या प्रमाणामध्ये धर्मांतर करण्याचा घाट घातला. कारण इथे जर धर्मांतर झालं तर इथे कट्टरवादी तरुणांची फौज निर्माण होईल आणि दहशतवाद्यांची जी घुसखोरी भारतात होणार आहे त्याला ही जी फौज आहे ती अत्यंत उपयुक्त ठरेल, असा हिशोब, असं गणित कदाचित या कटाच्या मागे असू शकतं. धर्मांतराच्या या कारवाया उत्तर प्रदेशमध्ये ज्या सुरू आहेत ती एक दूरगामी रणनीती आहे. अशा प्रकारची रणनीती, अशा प्रकारचं षडयंत्र ज्याचा भारताच्या भविष्यावर अत्यंत घातक असा परिणाम होऊ शकतो. देशात एखादी दहशतवादाची घटना जर घडली तर त्याचा परिणाम काय होतो? काही लोक ठार होतात, देशाच्या जनमानसाला त्याचा जबरदस्त हादरा बसतो. परंतु याचे जे काही परिणाम असतात ते अत्यंत तात्कालिक असतात. काही महिन्यांनी ही घटना विसरली जाते आणि पुन्हा जनजीवन सुरळीत होतं. परंतु धर्मांतराचं तसं नाही आहे. धर्मांतरामुळे देशाचं भवितव्य, देशाचं भविष्य बदलू शकतं. उत्तर प्रदेश हे देशातलं सगळ्यात मोठं राज्य आहे लोकसंख्येच्या दृष्टीने सुद्धा आणि आकाराच्या दृष्टीने सुद्धा. देशाच्या सत्तेच्या चाव्या कोणाच्या हाती असतील हे ठरवतं कोण? उत्तर प्रदेश ठरवतो. त्यामुळे उत्तर प्रदेशामध्ये जर जनसंख्येचं गणित बदललं, इकडची डेमोग्राफी जर बदलली तर त्याचा थेट परिणाम देशाच्या राजकारणावर होऊ शकतो, हे षडयंत्रकार्यांना माहिती आहे. आणि म्हणून गेली अनेक वर्ष, अनेक दशकं या राज्याची डेमोग्राफी बदलण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. आणि याच्यासाठी पुढची दहा वर्ष, वीस वर्ष, तीस वर्ष थांबण्याची यांची तयारी आहे. कारण यांचं जे लक्ष आहे दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत देशामध्ये शरिया लागू करायचा, इथे इस्लामिक सत्ता आणायची आणि या षडयंत्रासाठी हे सगळं चाललेलं आहे. हे षडयंत्र प्रत्यक्षात आणण्यासाठी तरुण मुलींना लव जिहादच्या जाळ्यामध्ये ओढलं जातं. जेव्हा एक पुरुष धर्मांतरित होतो तेव्हा एक व्यक्ती धर्मांतरित होतो, परंतु जेव्हा एक महिला, एक तरुणी धर्मांतरित होते तेव्हा एक अख्खी पिढी धर्मांतरित होते, हे त्यांनासुद्धा माहिती आहे. त्याच्यामुळे तरुणींना लक्ष्य करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. प्रत्येक जातीचे यांनी दर ठरवलेले आहेत. मोठ्या प्रमाणात या कारवाई सुरू आहेत आणि जे तरुण या तरुणींना जाळ्यात ओढतात ते सगळे कट्टरवादी तरुण आहेत, स्लीपर सेलचे सदस्य. अशा तरुणांचं जेव्हा हिंदू तरुणींशी लग्न होतं, विवाह होतो, निकाह होतो, त्यांची जी पुढची पिढी निर्माण होते ती कशी निर्माण होईल याचा विचार करा. ही पिढी निश्चितपणे देशाच्या भल्याचा विचार करणारी नसेल. हे सगळे प्रयत्न उत्तर प्रदेशमध्ये सुरू आहेत. त्या उत्तर प्रदेशमध्ये ज्या उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ, अत्यंत धर्माभिमानी आणि कडवा असा हिंदुत्ववादी नेता. जर उत्तर प्रदेशमध्ये हे घडत आहे तर देशाच्या अन्य राज्यांमध्ये किती वाईट परिस्थिती असेल याचा विचार करा. आणि काँग्रेसच्या राज्यांमध्ये, तृणमूलच्या राज्यामध्ये तर केवळ अंधार पसरलेला असेल. ही परिस्थिती बदलण्याची गरज आहे, कारण हे लोक टार्गेट कोणाला करतायत? गोरगरीब हिंदूंना टार्गेट करतायत, तथाकथित कनिष्ठ जातीच्या लोकांना टार्गेट करतायत, दिव्यांग हिंदूंना टार्गेट करतायत. हे लोक तिथे जातात जिथे आपण जाऊ शकत नाही, जिथे आपण जात नाही, जिथे आपण जाण्याची गरज आहे आणि तिथे जाऊन या लोकांना आधार देण्याची गरज आहे, त्यांचं भलं करण्याची गरज आहे. हे अशा प्रकारचं कारस्थान आहे ज्याचे देशाच्या भवितव्यावर अत्यंत दूरगामी आणि घातक असे परिणाम होणार आहेत. हे संपवण्याची गरज आहे, हे तात्काळ थांबवण्याची गरज आहे, त्याच्यासाठी कठोर कायदे आणि कठोर उपाययोजना करण्याची गरज आहे. कारण या क्षणी जेव्हा केंद्रामध्ये आणि उत्तर प्रदेशमध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे, अशा सरकारच्या काळामध्ये जर अशा प्रकारच्या कारवाया होत असतील तर जेव्हा अशा प्रकारचं सरकार नसेल तेव्हा काय होईल याची आपण कल्पना करू शकता. उमर गौतम गेल्यानंतर छांगूर उभा राहिला, छांगूर गेल्यानंतर आणखी कोणीतरी उभा राहील, कारण हे सगळे मोहरे आहेत, हे सगळे मुखवटे आहेत. पैसा आखाती देशांमधून येतोय, पैसा चाळीस देशांमधून येतोय आणि या पैशाचा वापर करून हिंदू समाजाला तोडण्याचं, हिंदू समाजाला कमकुवत करण्याचं हे सगळं कारस्थान सुरू आहे. ही प्रक्रिया त्यांच्या दृष्टीने प्रदीर्घ आहे आणि आपल्याला सुद्धा याचं उत्तर शोधताना प्रदीर्घ काळामध्ये त्याचा परिणाम होईल, त्याचा उपयोग होईल अशा प्रकारचं उत्तर शोधण्याची गरज आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा की तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं आणि हे प्रकार थांबवण्यासाठी एक नागरिक म्हणून आपण काय करू शकतो, एक हिंदू म्हणून आपण काय करू शकतो. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.